हां, बोला.
दुकान ट्रान्सफर करण्यासाठी अर्ज दिलेला आहे.
हां.
चार महिने झाले, अजूनपर्यंत काही झालेलं नाही.
हां.
ते सांगतात की होईल तेव्हा फोन करू, होईल तेव्हा फोन करू. अजून फोन करता नाही. आम्ही फोन करतो तर फोन बी उचलत नाही.
काय नाव तुमचं?
भास्कर सोनार.
भास्कर सोनार. कुठं दुकान घेतलं?
कोलानी मार्केटला एकशे सहा नंबर.
एकशे सहा नंबर. ट्रान्सफर फी किती मागतायत ते?
अजून काही सांगितलं नाही फी किती, पण अंदाजे काढून ठेवले बा.
किती किती काढून ठेवली?
दीड लाख रुपये लागतील.
दीड लाख रुपये लागते असं. मग तुम्ही माहिती घेतली का, काही दीड लाख लागते का ट्रान्सफरला असं?
नाही ना, ते पावती देतील त्या हिशोबाने देईल ना.
अच्छा अच्छा. मग पण पण हे तुमचं काम तर वीसच दिवसात झालं पाहिजे.
पावती दिल्यानंतरच पैसे. पता नाही आता काय टाईम लागतोय का ते ते.
मग तुम्हाला नागरिकांना वाटत नाही का की नगरपालिका चुकीचं काम करते, लोकांना हैराण करते, लेट करते, फजिती करते?
हो ना, तेच तर वाटतंय म्हणून तर प- चक्कर मारतोय ना.
मग तुम्हाला नाही वाटत का की नगरपालिकेचा कारभार बदलला पाहिजे असं?
वाटतंय.
हां.
वाटतंय ना.
तुम्ही त्रस्त आहेत की नाही?
बिलकुल.
अच्छा अच्छा. मग आता तुम्ही कशासाठी आले होते इथं?
त्यांना भेटायला आलो ना, काय प्रॉब्लेम आहे काय.
कोणाला कोणाला?
गौ- गुरव सर.
मग त्या कु कुठे गेले ते?
काय वरती गेलेले सांगतायत.
असं वरती काय काम असेल बरं त्यांचं?
मीटिंग वगैरे हे काय काय माहिती.
अशी कायमच मिटिंग चालते त्यांची बारा घंटा.
हो ना, आता काय सांग.
मग मग कामं कोणी करायची मग?
आता आल्यावर भेटू तेव्हा पाहू काय.
Okay okay.